नमस्कार, मी Doctor Nilesh Keche, spine व joint replacement surgeon, Janarpan Hospital, Amravati. Welcome back to my YouTube channel. Me video बनवत आहे पेशंट अवेअरनेस आणि एज्युकेशनल पर्पजसाठी, तर रेग्युलर अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. आजच्या व्हिडिओचा मुद्दा आहे की जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी नीबद्दल कशी केली जाते, म्हणजे टोटल नी रिप्लेसमेंट कशा प्रकारे केल्या जाते, हे खूप लोक आम्हाला प्रश्न विचारतात. तर त्याचं जर एक्सप्लेनेशन द्यायचं झालं तर जॉईंट रिप्लेसमेंटसाठी सर्व पहिले आम्ही पेशंटला सेग्रिगेट करतो. कोणत्या प्रकारच्या पेशंटला सर्जरी आवश्यक असते ते आमचं डिसिजन झाल्यानंतर ऑपरेशन टेबलवर घेतो आम्ही त्यांना. पेशंटला पूर्णपणे एक्सप्लेन केलं जाते कोणत्या प्रकारची सर्जरी होत आहे, कोणत्या पायाची होत आहे, कोणत्या प्रकारचे इम्प्लांट आम्ही यूज करणार आहे, याबद्दल मार्गदर्शन केले जाते. त्यांना नंतर अनेस्थेशिया दिला जातो. अनेस्थेशिया हा स्पायनल प्लस इपिड्युरल असा प्रकारचा असतो, ज्यामध्ये आम्ही कमरेमध्ये, मणक्यामध्ये एक इंजेक्शन देतो आणि पेशंटचे दोन्ही पाय बधीर करतो आणि पेशंटच्या कमरेमध्ये एक नळी सोडल्या जाते, त्याला इपिड्युरल कॅथेटर म्हणतात, की जेणेकरून लोकल अनेस्थेटिक्स त्यांच्या पाठीमधून, कमरेमधून रेग्युलरपणे सस्टेन रिलीज होत राहतं आणि त्यामुळं पेशंटला पेन सर्जरी दरम्यान आणि पेशे सर्जरीनंतर पण जाणवत नाही. त्यानंतर स्क्रबिंग, पेंटिंग आणि क्लिनिंग केल्यानंतर अंडर टुर्निके आम्ही सर्जरीला सुरुवात करतो. पूर्ण सर्जरी एका स्टराईल कंडिशनमध्ये आणि एक हेपा फिल्टर्ड ओटीमध्ये केली जाते, जे ऑपरेशन थिएटर पूर्णपणे स्टराईल असतं आणि फक्त अशा प्रकारच्या सर्जरींसाठी अशा ऑपरेशन थिएटरचा यूज केला जातो. त्यामध्ये आम्ही गुडघ्यांवर अँटिरियरली म्हणजे समोरून इन्सिजन देतो, जे गुडघ्याची वाटी असते त्याला साईडला घेतो, त्याचा टिबियल टेंडॉन आणि क्वाड्रिसेप टेंडॉन कट करून आम्ही नी पूर्णपणे एक्सपोज करतो. नीमध्ये जे एक्स्ट्रा वाढलेले बोन्स असतात त्यांना आम्ही कट करतो आणि नीला डिस्लोकेट करून मिनिस्कस आणि A C L, P C L ligament आम्ही रिमूव्ह करतो. नीला जेव्हा आम्ही पूर्णपणे एक्सपोज करतो तेव्हा नीमधला डिफेक्ट हा पूर्णपणे जाणवला जातो आणि त्यानंतर आम्ही जो डिस्टल फिमरचा जो पार्ट असतो त्याला पूर्णपणे क्लीन करून त्यावर एक इम्प्लांट लावला जातो. ती इम्प्लांट कोबाल्ट, क्रोमियम, निकेल या मेटल्सनी बनलेला असतो. अशाच प्रकारे आम्ही डिस्टल पार्ट जो असतो म्हणजे अप्पर पार्ट ऑफ टिबिया याला पण क्लीन करून एका प्रकारची कॅप लावली जाते आणि या दोन्ही इम्प्लांटमध्ये एक हायली क्रॉसलिंक पॉलिथिलिन मटेरियल ठेवल्या जाते आणि जे मिडियल आणि लॅटरल म्हणजे दोन्ही साईडने जे आपले मिडियल कोलॅटरल लिगामेंट आणि लॅटरल कोलॅटरल लिगामेंट असतात ते इंटॅक्ट ठेवल्यामध्ये त्याचा आम्हाला ॲक्युरेट बॅलन्स मेजर करावा लागतो, जेणेकरून मिडियल आणि लॅटरल गॅप फ्लेक्झन आणि एक्सटेन्शनमध्ये इक्वल केल्या जाईल. ते करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे इन्स्ट्रुमेंट्स असतात, झिक्स असतात, इंट्रामेडुलरी ऑर एक्स्ट्रामेडुलरी, किंवा आम्ही रोबोटिकच्या साह्याने सुद्धा अशा प्रकारच्या सर्जरी करत असतो. सर्जरी जेव्हा पूर्ण होते, पेशंटला आम्ही एकदम ॲडव्हान्स प्रकारचे इम्प्लांट टाकतो. इम्प्लांटच्या कंपनी खूप साऱ्या आता प्रकारे मार्केटमध्ये आहे. त्यातला जो बेस्ट ऑफ the best क्वालिटीचा इम्प्लांट असतो तो आम्ही त्यामध्ये फिट करतो. तो सिमेंटच्या साह्याने फिट केला जातो आणि जेव्हा सर्जन पूर्णपणे सॅटिस्फाईड होतात का पेशंटला पूर्णपणे रेंज ऑफ मोशन आहे आणि मिडियल आणि लॅटरल गॅप पूर्णपणे इक्वल आहे त्याच तेव्हाच आम्ही क्लोजर चालू करतो. जेव्हा क्लोजर पूर्णपणे होते तेव्हा त्याला पूर्णपणे स्टराईल ड्रेसिंग दिल्या जाते आणि पेशंटची सर्जरी झाल्यानंतर पेशंटला रूममध्ये शिफ्ट करतात आणि सस्टेन रिलीज पंप एक पेशंटला लावलेला असतो, जो मणक्यामधून औषधी सोडून पायातला बधीरपणा आणि पेन कमी करत असतो. ज्या दिवशी सर्जरी होते त्याच दिवशी संध्याकाळी पेशंटला आम्ही म्हणतो की अँकल जॉईंटची मुवमेंट चालू करा आणि टो मुवमेंट चालू करा आणि त्याच दिवशी त्यांना फ्लोट्रॉन पंप म्हणजे पॅसिवली काफ पंप आम्ही लावतो, जेणेकरून डीव्हीटी किंवा कोणत्याही प्रकारच्या गाठी पायामध्ये निर्माण झाल्या नाही पाहिजे. आणि दुसऱ्याच दिवशी पेशंटला आम्ही बेडच्या साईडला सिटिंग करायला लावतो आणि वॉकरच्या साहाय्यानं वॉकिंग करतो. दुसऱ्या दिवशी पेशंटला कमोड ट्रेनिंग आणि स्टेअर क्लाइम्बिंग, डाऊन स्टेअरिंगचं ट्रेनिंग दिल्या जाते आणि लॉबीमध्ये आम्ही फिरवतो आणि तिसऱ्या दिवशी पेशंटला पूर्ण माहिती देऊन आम्ही घरी सुट्टी करतो. तिसऱ्या दिवशी एपिड्युरल कॅथेटर निघून जातं आणि चेक ड्रेसिंग होतो आणि कोणत्याही प्रकारचे जर ड्रेन वगैरे टाकलेले असतील तर ते आम्ही त्यामधून काढून टाकतो आणि पेशंटला रेंज ऑफ मोशन म्हणजे गुडघा बेंड करण्यासाठी प्रवृत्त केल्या जाते. त्यामध्ये आमची फिजिओथेरपीची टीम त्यांना मदत करते आणि वेगवेगळ्या प्रकारचे फिजिओथेरपीमधले ॲडव्हान्स पद्धतीचे इक्विपमेंट गुडघा बेंड करण्यासाठी वापरतात. तिसऱ्या दिवशी पेशंट घरी गेल्यानंतर फिजिओथेरपिस्ट त्यांना काही इन्स्ट्रक्शन देतात, त्याप्रमाणे त्यांना फिजिओथेरपी करायची असते आणि पंधरा दिवसानंतर पेशंट सुचर रिमूव्हलला वापस येतात. सुचर रिमूव्हल केल्यानंतर पेशंट पूर्णपणे इंडिपेंडंटली विदाऊट एनी एड चालू शकतो. स्टेअर क्लाइम्बिंग किंवा स्टेअरवरने चढणे उतरणे आणि कमोडवर सुद्धा ते इंडिपेंडेंटली कोणत्याही प्रकारची हेल्प न घेता करू शकतात आणि पूर्णपणे स्वतःच्या कामाला लागण्यासाठी जवळपास तीस दिवसाचा कालावधी लागतो आणि पेशंट पूर्णपणे बरा होऊन आपल्या कामाला रुजू होतो. तर टोटल नी रिप्लेसमेंटबद्दल तुमच्या मनात जर काही शंका असतील किंवा प्रश्न असतील तर तुम्ही जनार्पण हॉस्पिटलला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे कमेंट सोडू शकता. आम्ही त्याला लवकरात लवकर रिप्लाय करू आणि आम्ही सदैव तुमच्या सेवेसाठी तत्पर राहू. धन्यवाद.